औंध विकास संघर्ष समितीच्या वतीने धनाजी माळी यांचा जाहीर सत्कार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत पुणे विभागात क गटात औंध बसस्थानकाचा दुसऱ्या क्रमांकावर नंबर आला असून बसस्थानकाला 50,000 रुपयांचे बक्षीस मंजूर झाले आहे. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेतून या अभियानात येथील बसस्थानक सहभागी झाले होते. गावातील विद्यार्थी तसेच ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. औंध गावातील असणाऱ्या आपुलकी ग्रुपने तब्बल 96 झाडे परिसरात लावली आहेत. काही दिवसापूर्वी औंध बसस्थानकाची अवस्था खूप खराब झाली होती. मात्र वाहतूक नियंत्रक धनाजी माळी आल्यापासून औंध बसस्थानकाची सुधारणा होत असल्याचे दिसत आहे. याचीच दखल घेत औंध विकास संघर्ष समितीच्या वतीने वाहतूक नियंत्रक धनाजी माळी यांचा सत्कार घेतला. यावेळी औंध गावचे युवा नेते नामदेव भोसले, अलीम मोदी, चंद्रकांत पवार, वसंत पवार, मेजर काका गार्गे, ज्योतिराम कुंभार, संजय परतडे, बाजीराव आमले, प्रदीप हजारे, चंदू ओतारी आदी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.